बिरेश्वर शाखा संचालकांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गावाच्या विकासासाठी नवे संचालक तत्पर. कोगनोळी बिरेश्वर शाखेचे नवे संचालक म्हणून कुमार वटकर, बबलू पाटील, अजित पाटील आणि युवराज कांबळे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडल्याचे सांगण्यात आले. बोलताना रंगराव कागले म्हणाले की, बँकेच्या माध्यमातून व सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहणे गरजेचे आहे. जोल्ले दाम्पत्यांच्या मार्गदर्शनाखाली गावाचा सर्वांगीण विकास झाला आहे. या प्रसंगी सचिन निकम, ओमकार हंचिनाळे, सचिन हंचिनाळे, दत्ता हंचिनाळे, शकील नाईकवाडे, नितीन कोकणे, रावसाहेब खोत, राजू चौगुले, अविनाश आलासे, अमोल कोळी, सचिन पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते व बिरदेव यात्रा कमिटीचे सदस्य उपस्थित होते. स्वागत सचिन निकम यांनी केले. आभार महेश कोळी यांनी मानले.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.